आपण हरभरा पिकामध्ये उपस्थित आहोत. हरभरा पिकामध्ये येणारी प्रामुख्यानं आळी हेलिकोव्हर्पा आर्मिजेरा घाटे अळी म्हणून ही फेमस आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण HNPV हा जो काय व्हायरस आहे तर तो व्हायरस वापरतो आणि हेलिलूर हा लूर आपण प्रामुख्याने याच्यामध्ये वापरत असतो. हे जे आपण बघितले हे फनेल आहे, त्या फनेलला लावलेली प्लास्टिकची ट्यूब आहे. त्या ट्यूबमध्ये आत हेलिलूर लावला जातो. तो लूर दर 45 दिवसांनी बदलायचा असतो. याच्यामध्ये पतंग येतात, ते पतंग त्या लूरला आकर्षित होतात आणि त्याच्यामध्ये पडतात. आणि एका एकराला 8 लूर्स हे ट्रॅप लावायचे असतात. आणि जर नियंत्रण करायचं असेल आपल्याला त्या किडीचं किंवा रोग किडीचं, तर ते प्रामुख्यानं 20 लूर्स आपल्याला एका एकराला लावावे लागतात. त्याच्यानंतर जैविक नियंत्रणाचा दुसरा उपाय जो आहे तर पक्षी थांबे म्हणून आपण इथे बनवलेले आहेत. तर या पक्षी थांब्यांचा वापर आपण प्रामुख्याने पक्ष्यांना इथं बसण्यासाठी मचान म्हणून करत असतो. या शेजारी आपण जर पाण्याचं नियोजन केलं तर पक्षी आपल्या शेतामध्ये येतील. याचबरोबर आपण एक सवय लावली की सकाळी किंवा संध्याकाळच्या एका विशिष्ट वेळेस आपण जर आपल्या शेतात आलो, येताना जर मुरमुरे घेऊन आलो आणि ते मुरमुरे जर आपल्या शेतात टाकले तर ते मुरमुरे खाण्यासाठी पक्षी त्या ठिकाणी येतात, ते मुरमुरे खातात आणि ते मुरमुरे खात असतानाच आपल्या पिकावरची काय घाटे अळी असेल किंवा इतर कुठल्या अळ्या असतील त्यासुद्धा वेचून खात असतात. अशा पद्धतीने जैविक नियंत्रण आपलं होत असतं. धन्यवाद.